बागायतदारांनी फायदेशीर औषधांची फवारणी करून देखील या रोगांवर कुठलाही परिणाम झाला नाही यामुळे आंबा बागायतदार आर्थिक संकटात सापडला असून बागायतदारांची फसवणूक करणाऱ्या औषध विक्रेत्यांचे विकलेल्या बोगस कीटकनाशकाचे पैसे देवगड मधील आंबा बागायतदार देणार नाहीत असा आक्रमक पवित्रा आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत घेतली यावेळी आमदार नितेश राणे नेमकं काय म्हणाले ते पाहूया उपस्थित असलेले आमचे पत्रकार मित्र आज आंबा बागायदार आणि आम्ही सर्व त्यांचे प्रतिनिधी कृषी अधिकारी आणि त्यांचे सहकारी त्या सगळ्यांबरोबर आमची एक बैठक झाली ता गेल्याच आठवड्यात आम्ही सगळेजण बसून आंब्यावर अंबा काही मोठं संकट हा नावाने आलेलं आहे आणि नेमका ह्याच्यातून मार्ग कसा काढावा यासाठी ही आमची दुसरी बैठक आज आम्ही आयोजित केलेली होती पहिल्या बैठकीमध्ये आपल्या देवगडला लागणारा किटक कुठला तो शासशास्त्र विद्यक्षा आम्हाला आम्ही नियुक्ती करून घेतला आणि आता सगळ्यांबरोबर चर्चा करू या ट्रिपला आम्ही कसं थांबवावं या बाबतीची आमची काही थोडक्यात चर्चा झाली मोठ्या प्रमाणामध्ये आंबा बागायदारांमध्ये रोष आहे कृषी अधिकाऱ्यांवर रोष आहे की नेमकं हे जे काय औषधं मार्केटमध्ये विकली जात आहेत त्यासाठी आम्ही काय त्यांच्या डीलरना दोष देत नाहीये पण मूळ ज्या कंपन्या आहेत ज्या कंपन्या ह्या हे औषध डीलरच्या माध्यमातून माँद लोकांपर्यंत पोहोचवत आहेत एका बाजूला संशोधन करण्याचे अधिकारी सांगतायत की अजूनपर्यंत शंभर टक्के संशोधनच ना झालेलं नाही त्यांचे प्रयत्न ना सुरू आहेत मग दुसऱ्या बाजूला कुठल्या तोंडाने ह्या कंपन्या या डीलरच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांना फसवणुकीचं काम करतायत हे जे काही महागड्या औषधं आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोचवली जात आहेत <coughs> त्याचा कुठल्याही पद्धतीचा इफेक्ट नाही काही त्याच्यातून तिथे काही फरक पडत नाहीये आमचा नुकसान वाढत चाललेला आहे आणि दुसऱ्या बाजूने संबंधित अधिकारी हे त्या कंपन्यांवर कुठल्याही पद्धतीची कारवाई करताना दिसत नाही म्हणून आज एका बाजूला हाही संशय व्यक्त केला गेला की नेमका ह्या कंपनी आणि ह्या अधिकाऱ्यांमध्ये नेमका काही वेगळा काही चर्चा झाली आहे का या सगळ्या बाबतीच्या बाबतीमध्ये आम्ही प्रश्न संबंधित अधिकाऱ्यांना विचारला आता आमची पुढची बैठक सोळा तारखेला संध्याकाळी पाच वाजता आपल्या याच कार्यालयामध्ये घेण्याचं आम्ही ठरलेलं आहे आणि त्या बैठकीमध्ये आम्ही डीलरांच्या सोबत संबंधित कंपन्यांना पण बोलवलेलं आहे जेणेकरून आम्हाला मूळ विषयापर्यंत पोचायचं आहे की जेव्हा संशोधन झालेलं नाही तर तुम्ही कुठली औषधं मार्केटमध्ये उतरवताय ट्रिप्सच्या नावाने आणि त्या आम्ही आता विकत घेतोय आमची फसवणूक होत आहे आणि उद्या जेव्हा आम्ही भूमिका घेतली की आम्ही पैसेच भरणार नाही पैसेच देणार नाही मग ह्या कंपन्या उद्या जेव्हा आमच्या शेतकऱ्यांवर कोर्टामध्ये केसेस टाकतील रिकव्हरीसाठी केसेस टाकतील तेव्हा आम्हाला कोण संरक्षण देणार या सगळ्या बाबतीमध्ये शासन म्हणून कृषी अधिकारी म्हणून आम्हाला भूमिका स्पष्ट करायची आहे आज आम्ही पण शासनामध्ये आहोत माझी पण तेवढीच जबाबदारी आहे मलाही माझ्या शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढायचं आहे कायमस्वरूपी पण ह्याच्यावर उपाय काय निघू शकतो त्याही बाबतीची चर्चा माझी काही राज्य राज्यपाटलीच्या तज्ञांबरोबर सुरू आहे एकदा तिथून काही ठोस कळलं तर त्याही बाबतीची माहिती देऊन आमच्या शेतकऱ्यांसाठी उत्तर मी माहिती देणार आहे पण तुम्ही द्राक्षांचं औषध अगर आंब्यावर मारायला सुरू केलं तर तुम्हाला त्याचा इफेक्ट काढणारच नाही त्याचा फायदा होणारच नाही आणि तेच आजच्या तारखेला होत आहे म्हणजे नुसतं सरळ सरळ आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक या कंपन्या करतायत मी देवघड तालुक्यातल्या डीलर्सना पण विनंती करी तुम्ही शेवटी आमच्या तालुक्याचे आहात आमच्याच शेतकरी आहात आमचे बांधव आहात अशा पद्धतीने तुमच्या माध्यमातून तुम कोण फसवणूक करत असेल ह्या कंपन्या फसवणूक करत असतील तर ते तुम्ही स्वतःहून थांबवलं पाहिजे स्वतःहून त्यांना त्याच्यावर ते आक्षेप घेतला पाहिजे की बाबा जेव्हा औषधच मार्केटमध्ये जाहीर झालं नाही तुम्ही कुठल्या तोंडाने आम्हाला विकायला लावताय म्हणून येणाऱ्या सोळा तारखेला पाच वाजता ही बैठक आम्ही घेणार आहोत मी, मी कंपन्यांना तेव्हा म्हणजे त्यांना छणकावून सांगणार आहे की तुम्ही जोपर्यंत या पद्धतीचं योग्य औषध संशोधन करून मार्केटमध्ये येत नाही तोपर्यंत आमचे शेतकरी या बाबतीचा पैसा तुम्हाला देणार नाही आणि हे मला त्यांच्या तोंडावर सांगायचं आहे त्यांच्या समक्ष सांगायचं आहे जेणेकरून उद्या आमच्या कोर्ट आमच्या शेतकऱ्यांना ते लोक कोर्टात पण त्या लोकांनी घेतलं नाही पाहिजे लिगल त्रास झाला नाही पाहिजे म्हणून या सगळ्या बाबतीची कारवाई किंवा पुढचा टप्पा सोळा तारीख पाच वाजता आम्ही करणार आहोत घेणार आहोत आणि त्या अनुसार त्या बैठकीनंतर तुम्हाला माहिती मिळेल आता मोठ्या प्रमाणात बोगस औषध विक्री जाते असा प्रत्येक आंबा बागायदार म्हणून आरोप केला जातो परंतु जे बोगस औषध विक्री केले जाते त्यांच्यावर काही गुन्हे दाखल करण्याची मागणी तुम्ही करणार आहात बघा मुद्दा तोच आहे की बोगस औषध ह्या कंपन्या डीलरच्या माध्यमातून विकत आहेत मूळ ह्या कंपन्यांची चूक आहे एक लक्षात घ्या डीलर लोकांनी डीलर लोक त्यांच्या एग्रीमेंटची बांधील असतात कराराची बांधील असतात की त्यांनी जे दिलं त्याला ते विकायला लागतं नाही तर त्यांचा कराड ते लोक कॅन्सल करून टाकतील म्हणून मुळामध्ये ह्या कंपन्यांना इथे बोलवण्याचं काम आम्ही करणार आहे जे आतापर्यंत मला नाही वाटत कधी झालेलं आहे त्या कंपन्यांना आम्हाला उत्तर देणं बांधील आहे की बाबा तुम्ही जे औषधं विकताय त्या अगर फ्रॉड निघत असतील तो डुप्लिकेट निघत असतील त्याच्यामुळे आम्हाला फायदा भेटत नसेल तर त्या कंपन्यावर उद्या आम्ही चार चोवीची केस चालू ना आम्ही पौजलेली खटला चालू आम्ही की तुम्ही विकता आता उदाहरण कोरोना काळात जोपर्यंत व्हॅक्सिन बाहेर आली नाही त्याच्या अगोदर कोणी अगर कोरोना व्हॅक्सिनच्या नावाने अगर विकायला सुरू केलं असतं तर माणसं अजून मोठ्या प्रमाणामध्ये आणि मरायला सुरू झाली असती आणि कंपन्यांवर कारवाई झाली असती त्याच पद्धतीची कारवाई यापुढे आम्ही करणार जेणेकरून हा काय त्रिप्त शेवटचा रोग आंब्यावर येणार नाही भविष्यामध्ये पण कुठलाही पण ही अशी हिंमतच होता कामा नाही आमच्या शेतकऱ्यांना आणि आंबा बागायदारांना फसवण्याची त्याचे हात कापले पाहिजे की नाही बाबा देवगड आणि या सिंधुदुर्गामध्ये अशी मस्ती करायची नाही म्हणून जे काय बैठक आहे जिथे शंभर बैठका घ्यायला लागतील तर घेणार पण एकदाच ही जे काय म्हणजे ही जी काय चुकीची पद्धत आहे ना ती आम्ही मोडून काढली साहेब आता मोठ्या प्रमाणात आंबा बघायला नुकसान झालंय म्हणजे एकीकडे मोठ्या प्रमाणात औषधांचा खर्च झालाय परत पीक देखील हातात आलेलं नाही तर यासाठी नुकसान भरपाईसाठी साहेब तुम्ही काय प्रयत्न सगळी माहिती माझी जमा केल्यानंतर मी स्वतः कृषी मंत्र्यांशी भेटणार आहे स्वतः मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटणार आहे आणि त्यांना विनंती करा चूक नाही ह्या ना फसवलं गेलेलं आहे ह्याना सांगितलं गेलं की बाबा हे औषध मार आणि तेव्हा ह्या बिचारा सगळ्या लोकांनी मारलेला आहे ह्या हे नाईला मारलेलं आहे कारण ह्या त्या संकटाच्या मध्ये उभे आहेत म्हणून हातात काही दिलं तरी हे लोक मारून मोकळ आलं आशा काय होती का ते औषध चाललं पाहिजे होतं जी काळजी मधल्या लोकांनी घेतली पाहिजे होती म्हणून ह्याची कुठलीही चूक नसताना जे काय यांच्या डोक्यावर जे आर्थिक संकट आलेलं आहे ते कसं दूर करावं आमचं सरकार सगळ्या आंबा बागायदारांबरोबर या संकटाच्या काळात उभा आहे आणि त्यांना ह्या बाबतीमध्ये मदत कशी मिळावी यासाठी मी माझ्या सरकारबरोबर प्रयत्न करणार पाठपुरावा करणे एकीकडे कृषी विभाग म्हणतोय की औषध याच्या उपलब्ध नाही पण त्यानंतर देखील बाजारात विविध कंपन्यांनी ते औषध थिप्सिवून आणली आणि विक्री केली आणि ती विक्री करत असताना सुद्धा उदारीनं घेणाऱ्यांना एक विशिष्ट भाव आणि ओखेनं घेणाऱ्यांना कमी भाव असं देखील चाललं आणि त्यातही तो शेतकरी अडचणीत आर्थिक संकट झाला अशी जर कंपन्या समजा त्या निदर्शनास आल्या पुढच्या माहिती घेत असणार कृषी ऍक्शन घेतली जाणार हेच तर आम्हाला मोडून काढायचं आहे भविष्यामध्ये अशी कुठल्याही कंपनीने आमच्या संकटावर धंदा करू नये हे कधी आम्हाला हे जे काय आम्ही बघा आठ दहा दिवसामध्ये दुसरी बैठक आहे आमची परत आता तिसरी बैठक होणार आहे भविष्यामध्ये अशी कुठली कंपनी देवगडमध्ये येण्याच्या अगोदर दो दोन वेळा तरी विचार करायला हवा किंवा मी इथे जाणार गेले मी ते असं काय चुकीचं केलं तर अगोदर तशी कारवाई झाली माझ्यावर अशी कारवाई होऊ नये एक लक्षात घ्या दुसरा हे तुम्ही तुमच्या माध्यमातून एक चांगली सूचना आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून अशी आली तर अधिकाऱ्यांनी पण एक चांगली सूचना अशी दिली की कोणीही विदाऊट बिल ते औषध देऊ नये बरोबर आहे ना येस त्याच्यावरती काय होतं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही पुढे काय त्यांना बोलूच शकत नाही काय पुरावत राहत नाही म्हणून याची काळजी आमच्या शेतकऱ्यांनी घ्यावी की बाबा तुम्ही कोणाकडे विकत घेत असताना त्यांच्या हातातून बिल घ्यावं अधिकृत बिल घ्यावं जेणेकरून उद्या त्यांना प्रश्न विचारायला आपल्याला सोपं पडतो असे बोगस विक्रेते जर मिळाले तर आपण कायदेशीर करायची मागणी करणार कायदेशीर करणार आणि कायदा जिथे समजू तिथे मी उभा